नमस्कार मंडळी, मी दिव्या पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी माहेरी जात आहे, कारण माझ्या माहेरामध्ये आज लग्न आहे आणि ताई म्हणजेच माझ्या नणंदबाई आलेल्या होत्या, तर त्यासुद्धा आज घरी जाणार आहे. पण त्या जायच्या आधी मला घरी जायचं होतं, म्हणून मी त्या जायच्या आधीच त्यांना त्यांचे जे कपडे वगैरे त्यांनी घेतले रसाला ते आणि सोबतच कुंकू वगैरे लावून त्यांची जी पाठवणीचं जे आपली पद्धत असते, रीती असतात, त्यानुसार त्यांचं जे रसाची पाठवणी होती ते आधी करून घेतली आणि मी जे आहे ते आता गावाला जायला निघत आहे. तर निघता निघता शचीसुद्धा मागे लागलीच आणि ऑब्वियसली कारण तिला घेऊनच जाणार होते मी, पण तरीसुद्धा तिला असं वाटलं की आजी माझी जी आई आहे ती मला घेऊन जाणार नाही, म्हणून ती दौडत दौडत माझ्या मागे लागली. आधी तर मला बाय बाय केले तिने, पण नंतर तिला दिसले की नाही, आई खरंच चालली, मग तेव्हा कुठं ते मागे लागली आणि आम्ही रस्त्याने निघालो. तर मी शचीच्या बाबासोबत न येता माझ्या काका जवळच राहतात, ते सुद्धा लग्नाला जाणार होते, म्हणून काका काकूसोबत गाडीतच आले, कारण पावसाचं वातावरण होतं आणि पाऊस येईल, आम्ही दोघं ओले वगैरे होऊ ह्या कारणाने आम्ही काकासोबतच गाडीत आले. पण गाडीचा जो प्रवास आहे म्हणजे कारचा प्रवास आहे ना, असं शचीला सहन होत नाही, तिला वॉमिटिंग होतंच. एक तर ती आधी वॉमिटिंग करते, एक तर नंतर करते, एक तर गाडीत करते, पण केव्हा ना केव्हा तरी तिला वॉमिटिंग होतेच. तर यावेळेसुद्धा तेच झालं, रस्त्याने तिला वॉमिटिंग झाली आणि माझी जी मी घरून जी साडी घालून आणलेली होती ते पूर्ण साडी तिने खराब केली. तर येताबरोबर आधी मला साडी चेंज करावी लागली, नंतर कुठं मग आम्ही लग्नाला गेलो. आम्हाला असं वाटत होतं की बा आम्हाला उशीर वगैरे झाला, लग्नाची जी विधी आहे ते आटोपण्यात आली असेल, पण तसं काही झालं नाही. आम्ही तिथं पोहोचलो तर लग्नाचा विधी चालूच होता. आम्ही गेलो तेव्हा श्रीमंतीचाच म्हणजे हुबाचा जो कार्यक्रम होता तो चालू होता. श्रीमंतीचा कार्यक्रम वगैरे चालू झाला, सोबतच आमचं काही अंधण वगैरे आणि अहेर वगैरे करणं होतं ते सुद्धा चालू होतं. तर मी घरात आधी जाऊन वहिनींकडे अहेर वगैरे ते चढवून दिलं. त्यानंतर अंधण वगैरे जे होतं ते सुद्धा अंधांच्या ठिकाणी ठेवून दिलं, यादीत वगैरे नाव मांडून घेतलं आणि त्यानंतर आता आम्ही सर्वजण मंडपात बसलेलो आहेत, कारण होबात चालू होती. होबात झाल्याच्यानंतर लवकरच 10-15 मिनटाच्या आत लग्न लागणार होतं, कारण बँड वगैरे सांगितलेला नव्हता आणि आता पाण्याचं वातावरण असल्याकारणाने सर्वजण लग्नाला खूप घाई करत होते. तर तेच झालं, अवघ्या 15-20 मिनटातच लग्न लागलं आणि त्यानंतर जेवणं वगैरे हे ते आटोपलं. तरीसुद्धा पूर्ण दिवसच त्यामध्ये गेला आमचा आणि पूर्ण दिवस गेला आणि त्यानंतर काही कामाची इच्छासुद्धा होती नाही, म्हणून आम्ही चांगली शांत अशी झोप काढली दोघी मायलेकींनी.
मग काय दुसऱ्या दिवशी लागले कामाला, कारण आमचे जे krushi seva kendra आहे त्याचं पूर्ण जे आहे काम करायचं होतं. कारण काही जे रूम आहे ते काकांचं घर आहे, तर त्यांची रूम आहे, त्यांनी घराचं रिनोव्हेशन केलं, तर जे स्टाईल वगैरे आहे ते बसवून घेतली. पण या घराला ना म्हणजे ह्या रूमला ना कलर वगैरे द्यायचं बाकी होता. सोबतच आमचा जो माल आहे तो आमच्या गोडाऊनमध्ये ठेवण्यात आलेला होता, तो सुद्धा तिथं सेटअप करायचा होता. मग त्यामुळे आता पूर्ण सेट करायचं आहे म्हणून सकाळी शशीचे बाबा इकडे आलेत, म्हणजे गावाकडे आलेत आणि मी रूम वगैरे साफ करून घेतली आणि त्यांनी colouring करायला सुरुवात केली. तर जास्त कलर वगैरे न देता आम्ही फक्त प्रायमर वगैरेच देणार होतो, तर आम्ही प्रायमर वगैरेच दिला. त्यानंतर पूर्ण रूम, कारण जेवढी व्हाईट असली तेवढा जे ते शॉपचा लूक आहे तो छान येतो. सोबतच आपले जे प्रोडक्ट वगैरे असतात ते पण उठून दिसतात, त्यासाठी आम्ही फक्त प्रायमर दिला होता. प्रायमर देऊन झाल्यानंतर पूर्ण रूमला आम्ही एक एक हात प्रायमर दिला, तो सुकू दिला. त्यानंतर परत एक एक हात पूर्ण रूमला प्रायमर देऊन झाला. तो सुकल्यानंतर बाकी रूमचंसुद्धा म्हणजेच आता तिथं कसं फरशी वगैरे बसवली, त्यामुळे जे शटर आहे ना ते शटर लागायला प्रॉब्लेम येत होता, तर ते सुद्धा काम जे आहे ते व्यवस्थित करून घ्यायचं होतं. सोबतच आता हे कलरिंगचे जे बाहेर म्हणजेच खाली धब्बे वगैरे पडले की जो कलर पडला तो सुद्धा व्यवस्थित साफ करून घ्यायचा होता. आणि तो ओला ओला जर साफ केला ना तर लवकर निघतो, म्हणून शशीच्या बाबांनी कलर दिला आणि मी जे ओले कलरचे डाग होते ते व्यवस्थित तेव्हाच पुसून घेतलेत, कारण नंतर पुसायचं म्हटलं म्हणजे खूप त्रासदायक पण जातात. आणि तरीसुद्धा आपण जर टर्पंटाईल यूज केलं तर लवकर निघतात, पण टर्पंटाईल आणा वगैरे एवढं प्रॉब्लेमॅटिक काम न करता मी तेव्हाच हातोहात जे कलरचे डाग होते ते ओल्या कपड्याने पुसून घेतले. कलर सुकल्यानंतर आजच आम्हाला मालसुद्धा लावून द्यायचा होता पूर्ण रूममध्ये, कारण कसं आहे आता काही जास्त दिवस राहिले नव्हते की हो आता जास्त दिवस बाकी आहेत, कारण जसं पण पावसाला सुरुवात झाली सर्व जे शेतकरी बांधव आहेत ते पेरणी करायला सुरुवात करतात आणि पेरणी म्हटलं म्हणजे भिजवाई लागेल आणि भिजवाईसाठी आम्हाला आता दुकान ओपन करावंच लागेल. म्हणून आता जास्त दिवस नसल्याकारणाने आम्हाला लवकरात लवकर दुकान सुरू करणं गरजेचं होतं. म्हणून आम्ही जास्त वेळ न घालवता दुकानाचं जेवढे कामं होते ते एका दिवसात जेवढे होतील तेवढे करण्याचा प्रयत्न केला. सकाळी सकाळी आमची colouring वगैरे करून झाली, त्यानंतर आम्ही थोडा आराम वगैरे केला आणि तोपर्यंत आमचा जो कलर आहे तो सुद्धा सुकून गेला होता. त्यानंतर दुपारच्या वेळेस वेल्डिंगवाले काका आले, त्यांनी जे शटरचं मी तुम्हाला आधी सांगितलं ते शटरचं काम करून घेतलं. आणि जेव्हा समजा आम्ही आराम केला तेव्हा शशीचे बाबा घरी गेले होते, कारण बाकी जो माल होता भिजवायचा तो घरून म्हणजेच akola वरून आणायचा होता, तर तो भिजवायचा माल घेण्यासाठी घरी वापस गेले. colouring त्यांनी करून दिली आणि ते घरी निघून गेलेत आणि बोलले की जे बाकीचं काम आहे ते तू करून घेशील.
तर मी त्या काकांकडून ते काम करून घेतलं आणि शशीचे बाबा घरी निघून गेले. आणि त्यानंतर आता ते माल वगैरे तर घेऊन आलेले आहेत. आता तो माल सेटअप करायचा होता, सोबतच काही कीटकनाशक वगैरे आणि दुसरं पण आपल्या बीज प्रक्रियेसाठी काही औषधी वगैरे लागतात त्यासुद्धा दुकानामध्ये लावायच्या होत्या. तर जे सर्व सामान आहे ते आम्हाला पुसून पासून सर्व व्यवस्थित असं सेट तिथं करायचं होतं. तर आम्ही आता ते जे सर्व माल आहे तो व्यवस्थित पुसून वगैरे तिथं लावणार होतो आणि पूर्ण रूमला, कारण रूममधलं बाकीचं सामानसुद्धा बाहेर गोडाऊनला नेलेलं होतं. मी तुम्हाला आधीच सांगितलं की फरशी बसवली, त्या कारणाने सर्व सामानच तिथून हलवण्यात आलं होतं. तर ते सर्व सामान रॅक वगैरे, माझे सर्टिफिकेट वगैरे होते ते, सोबत टेबल वगैरे सहित सर्व सामान तिथं पूर्ण पुन्हा अरेंज करावं लागलं. सर्व जे सामान आहे ते आम्ही अरेंज करत होतो. तर यामध्ये बिजवाईचे सुद्धा म्हणजेच कपाशीचं जे वाण होतं त्याचेसुद्धा वेगवेगळ्या व्हरायटी होत्या. तर 5 ते 7 व्हरायटीची वेगवेगळी अशी आमच्याकडे कपाशी आहे. सोबतच तुरीचेसुद्धा 2 ते 3 प्रकार आहेत. सोबत सोयाबीन वगैरेचे सुद्धा 2-3 प्रकारचं सोयाबीन आमच्या दुकानामध्ये अवेलेबल आहे. सोबतच आता समजा पुढे लागेल त्यासाठी तणनाशक वगैरेसुद्धा अवेलेबल आताच करून ठेवलेले आहेत. सोबत आता आधी म्हणजेच पेरण्याच्या आधीच्या लोकांना तणनाशक वगैरे मारायचे असतात, ते तणनाशकंसुद्धा इथं अवेलेबल करून ठेवण्यात आले. तर जे हे सर्व सामान आहे ते आम्ही आधीच अरेंज करून घेतलं, म्हणजे मागवून घेतलं आणि आता ते सर्व सामान इथं शॉपमध्ये सेट करत आहोत. हळूहळू रूममधलं सर्व सामान जे आहे ते पहिल्यासारखं सेट करून झालं. मालासोबतच टेबल वगैरे, फोटोज वगैरे सर्व साहित्य आता इथं सेट करून झालेलं आहे. आणि बघा काही अशीशी आमची हे रूम आहे. तर हे बघा, हे आहे सर्व साहित्य, सोबत पोस्टर वगैरे सुद्धा लावून दिलेलं आहे की रोजचा साठा वगैरे काय असतो आणि आता दुकानामध्ये कोणता साठा किती प्रमाणात अवेलेबल आहे ते सुद्धा यावरती कळतं. सोबतच रेट वगैरे काय आहे ते सुद्धा यामध्ये लिहिलेले असतात, जेणेकरून आपल्याला सांगायची गरज पडत नाही. तर जे ग्राहक वगैरे येतात शेतकरी, त्यांना याच्यावर बघूनच सर्व जे वाण आहेत त्यांचे रेट वगैरे त्यांना कळत असतात. आणि हे बघा, हे आहेत सर्व साहित्य. त्याच्यामध्ये आपण बघू शकतात की अजित वगैरे, सोबतच कीर्ती, मणीमेकर ह्या ज्या कपाशीच्या व्हरायटी आहेत त्या आमच्याकडे अवेलेबल आहे. सोबतच तुरीच्यासुद्धा 1-2 व्हरायटी आहेत. आणि हे जे आहे टरका सुपर वगैरे आणि बाकी जे औषधी ते सुद्धा आमच्याकडे आता अवेलेबल आहे सध्या. आणि हे आहेत माझे सर्टिफिकेट म्हणजेच लायसन जे कृषी केंद्रासाठी लागतात. आणि हे गजानन बाबा यांचा फोटो वगैरे तो सुद्धा आधी काढून ठेवलेला होता, तो सुद्धा इथं लावून दिलेला आहे. सोबत काही छोटे मोठे बाकीच्या औषधी होत्या आणि आपल्याला जे साहित्य लागतं स्टेशनरीचं ते सर्व साहित्य इथं टेबलवर अवेलेबल करून दिलं. आणि आता हे जे रूम आहे ते पूर्ण प्रकारे तयार झालेली आहे. रूम सेट करून झाल्यानंतर आम्ही फ्रेश वगैरे झालो, तर गणेश बोलायला आला आणि सोबत ताईसुद्धा आल्या. तर त्या बोलल्या की आमच्याकडे म्हणजेच गणेशकडे मोठे बाबांकडे कोणी पाहुणे वगैरे म्हणजेच महाराज वगैरे आलेले होते, तर त्यासाठी चल वगैरे थोडंफार मदत वगैरे करशील म्हणून आता मी मोठ्या बाबांच्या घरी आलेली आहे. तर महाराजांचा उपवास वगैरे होता, त्यासाठी त्यांच्यासाठी फराळाचं वगैरे साहित्य जे आहे ते बनवण्यात आलं होतं. तर फराळामध्ये त्यांना ड्रायफ्रूट्स वगैरे, फ्रूट्स सोबतच उसळ आणि आलूचा शिरा वगैरे आणि लाडू वगैरे असं सर्व साहित्य जे आहे उपवासाचं ते बनवण्यात आलं होतं त्यांच्यासाठी. आणि जे सर्व साहित्य वगैरे आहे ते ताईंनी वहिनींनी बनवलं आणि मी जे आहे फक्त ते ताटचं अरेंज करायचंच कामं केलं, कारण मी वेळेवरच गेली, कारण वेळेवरच त्यांनी मला बोलवण्यात आलं होतं. म्हणून मी आधी रांगोळी वगैरे हे काढलं आणि जे ताट आहे ते बनवून घेतले. आणि हे बनवणं चालूच होतं तर तोच जे महाराज होते ते आले होते का आमच्याकडे आणि आल्यानंतर त्यांनी आधी फ्रेश वगैरे झाले, हातपाय वगैरे धुतले. सोबतच ते महाराज जे असतात ते एकटेच असतात, पण त्यांच्यासोबत गावातीलच कोणीतरी एक माणूस त्यांच्यासोबत येत असतो आणि आपले घरातीलसुद्धा त्यांच्यासोबत बसत असतात. म्हणून असे 2 ते 3 जे जेवणाचे ताट आहेत ते आम्ही बनवून घेतले होते. मोठे बाबांकडे हमेशाच असे महाराज वगैरे कोणी कोणी चालूच असतं, हमेशाच त्यांच्या घरी कोणाला ना कोणाला ते जेवण देत असतात. सोबतच आमच्या गावात जे ब्राह्मण वगैरे आहे जे एकटे राहतात त्यांनासुद्धा बाबा हमेशाच 1-2 दिवसाआड तरी त्यांच्या घरी जेवणाला बोलवतच असतात. तर असे जे कार्यक्रम आहेत किंवा जेवणं वगैरे आहेत ते त्या बाबांकडे चालूच असतं. बाबांना सोबतच गणेशला वगैरे सुद्धा आध्यात्मिकाचा खूपच वेड आहे. आणि यावर्षी त्याचं लग्न झालं, त्याला म्हटलं यावर्षीसुद्धा जी आषाढी वारीची दिंडी निघणार आहेत आमच्याकडून तर तो त्यामध्ये जाणार आहे. त्याला म्हटलं आता लग्न झालं नको जाऊस. सर्वांनी खूप समजवण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा तो बोलला की नको, यावर्षी माझी 5वी वारी आहे तर मला जावं लागेलच. तर आता 1-2 दिवसातच जी दिंडी आहे ती निघणार आहे, तर त्यासाठी त्याची लगबगीने घरचे कामावरून त्याला जायचं आहे, म्हणून लगबगीने तो आता तयारी करत आहे. चला तर आता जी महाराज मंडळी आलेली होती ती आता आसनावर बसलेले आहेत. त्यांना सर्वात आधी औक्षण वगैरे करण्यात आलं. त्यानंतर जे त्यांचं फराळाचं ताट वगैरे बनवण्यात आलं होतं ते त्यांच्यासमोर ठेवण्यात आलं आणि आता सर्व जे महाराज मंडळी आहेत ते फराळाचं वगैरे करत आहेत. आणि मी सुद्धा आता माझा जो व्हिडिओ आहे तो इथं संपवते. आशा करते तुम्हा सर्वांना हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, सोबतच शेअर करायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग पुन्हा भेटूया, तोपर्यंत बाय बाय.